नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण mankind कंपनीच्या लिक्विड calcimust gel advance या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. लिक्विड calcimust gel advance या औषध आपण कुठे वापरायचे, या औषधाचा डोस किती द्यायचा, या औषधाने आपल्या पशूंना काय फायदा होतो, या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा व आपल्याला आणखी काही माहिती पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, लिक्विड calcimust gel ॲडव्हान्समध्ये प्रत्येक 100 ग्रॅममध्ये calcium 10,000 milligram, phosphorus 5000 milligram, vitamin D3 32,000 international unit, सोबत यामध्ये 5 आयुर्वेदिक घटक सुद्धा दिलेले आहेत. यामुळे या लिक्विडचा आपल्या पशूंना खूप छान रिझल्ट पाहायला मिळतो. मित्रांनो, आता पाहूया की लिक्विड calcimust gel advance आपण कुठे वापरायचे. आपले पशु व्यायच्या आधी आपण आपल्या पशूंना 12 तास आधी एक बॉटल लिक्विड calcimust gel advance हे औषध आपल्या पशूंना देऊन आपल्या पशूंमध्ये डिलिव्हरीच्या वेळी जो काही एनर्जीची गरज आहे ती गरज भरून काढण्यासाठी आपण लिक्विड calcimust gel advance हे औषध देऊ शकतो. त्यामुळे आपल्या पशूंना डिलिव्हरीमध्ये जी एनर्जीची कमतरता आहे ती भासत नाही व आपले पशु व्यायल्यानंतर लगेच आपण पुन्हा एक जेल कॅल्शियमस लिक्विड ॲडव्हान्सची एक जेल एक बॉटल पूर्ण पाजू शकतो. यामुळे आपल्या पशूंना जारवार अडकण्यासंबंधितही समस्या कमी होतात. तसेच आपले पशु व्यायल्यानंतर पुन्हा आपण 12 तासांनी आपल्या पशूंना एक bottle liquid calcimust gel advance हे औषध देऊ शकतो. यामुळे आपल्या पशूंमध्ये एनर्जी टिकून राहून आपल्याला दूध वाढण्यासही खूप चांगला फायदा होतो. सोबतच आपण पशु व्यायल्यानंतर पुन्हा 24 तासांनी एक बॉटल या पद्धतीने लिक्विड calcimust gel advance या औषधाचा वापर करू शकतो. मित्रांनो, सोबतच आपण लिक्विड calcimust gel advance हे औषध पशूंमध्ये ज्या ठिकाणी हायपोकॅल्शिमिया, ज्यालाच आपण मिल्क फिवर म्हणतो, या मेटाबॉलिक आजारामध्येही वापरू शकतो. तसेच लिक्विड calcimust gel advance या औषधाचा आपण यामध्ये वापर करून दररोज एक बॉटल 3 ते 5 दिवस याप्रमाणे देऊ शकतो. यामध्ये आपल्याला या औषधाचा खूप चांगला रिझल्ट मिळतो. तसेच ज्या ठिकाणी आपले पशु व्यायल्यानंतर दूध पूर्ण क्षमतेने देत नसतील किंवा पान्हा चोरत असतील या ठिकाणी सुद्धा आपण लिक्विड calcimust gel advance या औषधाचा वापर करू शकतो. यामध्येही आपल्याला या औषधाचा खूप चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. आपण 300 ग्रॅमची एक बॉटल यामध्ये 3 दिवस रोज देऊ शकतो. यामुळे आपल्या पशूंना दूधवाढी संबंधी किंवा पान्हा चोरण्यासंबंधी ज्या काही अडचणी असतील यामध्ये आपल्याला याचा चांगल्या प्रकारे फायदा होतो.
सोबतच मित्रांनो, आपल्या गोठ्यावरती जे जास्त दूध देणारे पशु असतील ते जर अचानक दुधावरून कमी झाले तर त्या ठिकाणी सुद्धा आपण लिक्विड calcimust gel advance या औषधाचा वापर करून त्या पशूंना पुन्हा दुधावरती आणण्यासाठी मदत करू शकतो. मित्रांनो, लिक्विड calcimust gel advance आपण ज्या ठिकाणी आपल्या पशूंना कॅल्शियम फॉस्फरसची जी कमतरता आहे ती भरून काढण्यासाठी देखील याचा आपल्याला खूप फायदा होतो. सोबतच मित्रांनो, आपल्या पशूंना जर डाउनर काऊ म्हणजेच जे जनावरे बसून घेतात यामध्ये देखील आपण लिक्विड calcimust gel advance हे औषध देऊन या पशूंना लवकरात लवकर रिकव्हरीवर आणू शकतो. मित्रांनो, आपण ज्यावेळेस आपल्या पशूंना लिक्विड calcimust gel advance हे औषध पाजतो, या औषधामध्ये जे काही घटक आहेत त्यामुळे आपल्या पशूंना पाजताना चरचरसुद्धा करत नाहीत किंवा न्यूमोनिया म्हणा किंवा ठसका लागणे हे आजारही संभवत नाहीत. सोबतच मित्रांनो, जास्त दूध देणाऱ्या पशूंमध्ये आपण दूध देण्याची जी क्षमता आहे ती टिकून ठेवण्यासाठी हे औषध प्रत्येक 10 दिवसाला एक बॉटल याप्रमाणे आपल्या पशूंना देऊ शकतो. यामुळे आपल्या पशूंना दूध वाढीसाठी सोबतच दूध टिकून ठेवण्यासाठीही चांगला रिझल्ट आपल्याला मिळतो. मित्रांनो, लिक्विड calcimust gel advance या औषधाचा थोडक्यात जर सांगायची झाली तर आपण आपल्या पशूंमध्ये दुधासंबंधी कुठलीही समस्या असेल, पशु दूध कमी देत असतील किंवा पान्हा चोरत असतील किंवा अचानक दुधावरून कमी झाले असतील किंवा मिल्क फिवर झाला असेल किंवा बसलेले पशु असतील किंवा त्यांची दूध देण्याची क्षमता टिकून ठेवण्यासाठी आपण लिक्विड calcimust gel advance हे औषध यामध्ये वापरू शकतो. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व आपली कुठलीही शंका असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.